नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं माझ्या या भक्ती चॅनलवर स्वागत करते. आजचा हा व्हिडिओ बनवण्याचं कारण हे की कारण की गुरुचरित्र ग्रंथ वाचायचा म्हटला की बऱ्याच जणांना भरपूर काही प्रश्न पडत असतात की गुरुचरित्र पारायणाला भरपूर नियम आहेत आणि हा ग्रंथ माझ्याकडनं वाचन होणार नाही. तर मग हा ग्रंथ तुम्हाला एकट्यांना वाचायचा नाही, तुमच्या जवळच्या स्वामी केंद्रात किंवा मठामध्ये आता एक अठ्ठावीस नोव्हेंबरपासून गुरु दत्त जयंती सप्ताह सुरू होणार आहे आणि प्रत्येक केंद्रामध्ये मोठ्या संख्येने गुरुचरित्र पारायण होत असतात. तर तुम्ही एकटे न वाचता तुम्हाला जर भीती वाटत असेल की माझ्याकडनं काही चुका झाल्या तर तर तुम्ही सरळ केंद्रात किंवा मठात जायचं, तिथं नाव नोंदणी करायची आणि गुरुचरित्र पारायणाला बसायचं. आता असं पण वाटतं की गुरुचरित्र पारायणाचे काय नियम आहेत आणि ते नियम खूप आगळेवेगळे असतात. बघा, केल्याशिवाय आपल्याला काहीच कळत नाही. कोणी काहीही सांगो आपण तेच घेऊन फिरत असतो. म्हणून स्वतः केंद्रात जायचं, तिथल्या सेवेकऱ्यांना विचारायचं आणि काय नाही, एक वेळेस आपल्याला ते अवघड वाटत असतं, पण नंतर काही आपल्याला अडचण येत नाही. आणि एक पारायण जर तुम्ही केलं तर पुढच्या वर्षी म्हणजे सहा महिन्यामध्ये परत स्वामी सप्ताह येतो तेव्हा देखील तुम्ही ते करू शकतात. आणि एक वेळेस जर तुम्ही गुरुचरित्र पारायण हे सगळ्यांसोबत जर केंद्रात किंवा मठात केलं तर त्याचा तुम्हाला अनुभव येईल आणि पुढचं तुम्ही घरीसुद्धा करू शकणार, कारण की त्याला काही एवढे नियम नाही आहेत आणि हे पारायण कोणीही करू शकतं. आणि माझं सांगण्याचा उद्देश हेच की आपण गुरुचरित्र पारायणाला बसावं यासाठीच मी हा तुमच्या सगळ्यांचे प्रश्न दूर करण्यासाठी गुरुचरित्र पारायणाचे नियम वगैरे सगळे मला देखील असं वाटतं की माझे जे स्वामी भक्त आहेत त्यांना वाचता येत नाही किंवा आपले हे जे काही ग्रंथ आहे त्या ग्रंथांविषयी त्यांना माहिती देखील नाही, त्यांच्यापर्यंत देखील हा व्हिडिओ पोहोचवावा. आणि आपल्या घरामध्ये भरपूर प्रॉब्लेम असतात, मुलांच्या कुंडलींचे दोष असतात, मुलं ऐकत नाही, शिक्षणाला प्रॉब्लेम येतो, तुम्ही मुलांना देखील या पारायणाला बसवू शकतात. कोणाकोणाच्या घरामध्ये महामोठा दोष म्हणजेच पितृदोष असतो, तो पितृदोष देखील गुरुचरित्र पारायण केल्याने नाहीसा होत असतो. म्हणून मला मनापासून वाटतं की माझ्या जे स्वामी भक्त आहेत त्यांनी हे गुरुचरित्र पारायण मनात कोणतीही शंका न आणता करावं. म्हणून मी हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश माझं हेच आहे. तर व्हिडिओ थोडा मोठा होईल, व्हिडिओ स्किप न करता तुम्ही व्हिडिओ पूर्ण ऐका आणि मगच नाव नोंदणी करा. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
विषय गुरुचरित्र पारायण. गुरुचरित्र पारायण का करावे आणि त्याचे फायदे काय आहेत? नमस्कार मित्रांनो, आपले माझ्या चॅनलवर मनापूर्वक स्वागत आहे. आजचा व्हिडिओ विशेष आहे कारण अठ्ठावीस तारखेपासून दत्त जयंती सप्ताह सुरू होत आहे आणि या पवित्र काळात गुरुचरित्र पारायण करण्याला खूप महत्त्व आहे.
आज आपण जाणून घेणार आहोत की गुरुचरित्र पारायण का करावे आणि त्याचे फायदे काय आहेत, त्याचं महत्त्व काय आहे, त्याचे आध्यात्मिक, मानसिक आणि जीवनातील फायदे कोणते आहेत आणि Datta jayanti सप्ताह पारायण का अधिक प्रभावी मानला जातो, ही सर्व सविस्तर माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये देणार आहे. गुरुचरित्र हा श्री दत्तात्रयांचा अवतार असलेला श्री नारायण सरस्वतींचा म्हणजेच श्री नृसिंह सरस्वतींचा पवित्र चरित्र ग्रंथ आहे. हा केवळ एक पुस्तक नाही तर याच्यामध्ये भरभरून महाराजांच्या लीला आहेत, ज्या आपल्या जीवनाला सन्मार्ग दाखवत असतात, भक्तीचा मार्ग दाखवत असतात. श्रद्धा आणि भक्ती, चांगल्या संस्कारांचा मार्ग दाखवणारा खरा जीवन मार्गदर्शक आहे. गुरुचरित्रामध्ये दत्तांच्या चमत्कारी उपदेशांची, साधनांचे महत्त्व सांगणाऱ्या कथा आहेत, ज्या आजच्या काळालाही अगदी सहज लागू होतात. पहिलं, मन शुद्ध होत असतं. आपण दैनंदिन जीवनात अनेक तणाव, चिंता आणि अव्यवस्था अनुभवतो. गुरुचरित्रातील अध्याय ऐकताना किंवा वाचताना मन आपोआपच शांत होत असतं. त्यातील कथा मनातील नकारात्मकता, भीती, असुरक्षितता दूर करतात. दुसरं, कर्मफलातून सुटका होत असते. ग्रंथामध्ये अनेक ठिकाणी सांगितले आहे की गुरुचरित्र श्रवण पारायण करणारा भक्त हा जुन्या पापांपासून मुक्त होत असतो, चुकीच्या कर्मांपासून मुक्त होत असतो आणि मानसिक बंधनापासून हळूहळू मुक्त होतो. गुरुचरित्र पारायणाची खूप आगळी वेगळी महती आहे. गुरुचरित्र पारायण हे आपल्याला खूप काही शिकून जातं. तिसरं, घरातील वातावरण पवित्र होतं. जिथे गुरुचरित्राचं पठण सुरू असतं तिथे घरात शांतता, सामंजस्य आणि सकारात्मकता वातावरण निर्माण होतं. वाईट विचार, वाईट घटना, घरातील कलह अशा गोष्टींपासून दूर होतं. बघा किती प्रभावशाली आहे हे गुरुचरित्र. पाचवा वेद मानला जाणार मानला जाणारा हा ग्रंथ दैनिक निराळाच आहे.
चौथं, देवी संरक्षण मिळतं, म्हणजेच आपल्याला देवांचं संरक्षण मिळत असतं गुरुचरित्र पठण केल्याने. गुरुचरित्रापासून दत्तगुरूंची कृपा सहज प्राप्त होते. त्यांच्या कृपेने संकटे दूर राहतात, कार्यसिद्धी होते आणि अनपेक्षित अडचणी म्हणजेच आपण जे कधी त्या गोष्टीची इच्छा देखील केलेली नसते अशा गोष्टी आपल्या जीवनामध्ये घडत असतात. वाईट गोष्टी आपल्यापासून लांब जात असतात. पाचवं, श्रद्धा आणि ध्येय वाढवतं. या ग्रंथातील कथेमध्ये प्रत्येक ठिकाणी दत्तगुरूंच्या भक्तांना अशा ध्येय आणि योग्य मार्ग दाखवतात. यामुळे जीवनातील अडचणींशी लढण्यात ताकद त्या भक्ताला येत असते, म्हणजेच तो संकटाशी दोन हात खेळू शकतो. गुरुचरित्र पारायण तीन मुख्य प्रकार प्रकारे करत असतात. ते कोणते ते आपण आता सविस्तर जाणून घेऊया. आपल्याला जे शक्य असलं ते आपण करू शकतो. पहिलं, सप्ताह पारायण सात दिवसात पूर्ण होतं. Datta jayanti सप्ताह हे पारायण सर्वाधिक केले जाते. प्रत्येक ठिकाणी ठराविक अध्याय वाचले जातात आणि सातव्या दिवशी पारायण पूर्ण होतं. दुसरं, नित्य वाचन दररोज थोडे थोडे. या ग्रंथाचं तुम्ही नित्य वाचन देखील करू शकता. ते कशा प्रकारे करावे ती माहिती मी इथं सांगते. काही लोकांना दररोज काही अध्याय किंवा काही ओळी वाचायला हे सुद्धा अतिशय शुभ आहे. म्हणजेच आपण आपली देवपूजेनंतर या ग्रंथाचे थोडे थोडे करून एक एक अध्याय करून देखील तुम्ही पठण करू शकता, पण त्याला नियम अटी आहेत. तिसरं, एक दिवसीय पारायण. एक दिवसीय पारायण देखील या ग्रंथाचं होत असतं. संपूर्ण ग्रंथ एकाच दिवशी वाचणे थोडे कठीण पण अतिशय पुण्याचं मानलं जातं, कारण की खूप मोठे मोठे अध्याय असून पूर्ण त्रेपन्न अध्याय आहेत, म्हणून थोडं अवघड जातं. स्वच्छ मन, ठिकाण आणि दीप प्रज्वलित करून वाचन सुरू करा. प्रथम दत्तगुरूंचे ध्यान करा. त्रिकाल ध्यान करून श्री दत्तगुरूंचे स्मरण करून ग्रंथाला नमस्कार करा आणि मन शांत करून अध्याय वाचायला सुरुवात करा. वाचनात गडबड नको, एकदम हळूवार आणि आपल्याला स्पष्ट शब्द कळतील असं वाचन करा. अर्थ कळला नाही तर चालेल, श्रवण हाच मुख्य मुख्य मार्ग आहे. शेवटी शेवटी दत्तगुरूंना प्रार्थना, गुरुदेवा माझ्या घरावर आणि माझ्या मनावर तुमची कृपा राहू दे, अशी प्रार्थना आपल्याला दत्त महाराजांना करायची आहे. याच्याने आरोग्य देखील सुधारत असते. मन शांत झालं की शरीरही निरोगी होतं. ताण, डिप्रेशन, चिंता कमी होतात. व्यवसाय आणि नोकरीतील अडथळे देखील कमी होतात. पारायणनंतर लोकांना अनेकदा मनात अपेक्षित बदल दिसून येत असतात.
बघा तर किती मोठं महत्त्व आहे या पारायणाचं. अजून आपल्याला काय पाहिजे? समाधान अनुभवायला मिळते. कुटुंबातील तणाव संपतो. गुरुकृपेमुळे घरातील सदस्यांमध्ये प्रेम, सद्भाव आणि शांतता देखील वाढत असते. दूर गेलेले आपला परिवार आपल्या जवळ येत असतो. आपण मनामध्ये जी इच्छा केली ती इच्छा दत्त महाराज पूर्ण करत असतात. मुलांचा अभ्यासात एकाग्रता देखील वाढत असते. जिथे दैवी वातावरण असतं तिथे मुलांचं मन अभ्यासाकडे आकर्षित होत असतं, हे नक्कीच. मनोकामना देखील पूर्ण होतात. मनापासून श्रद्धा ठेवून पारायण करणाऱ्याला मनोकामना पूर्ण झाल्याचा अनुभव देखील अनेकदा आलेला आहे. अठ्ठावीस तारखेपासून सुरू होणारा Datta jayanti सप्ताह अतिशय शुभ मानला जातो. शुभ मानला जातो कारण या काळात दत्तगुरूंची ऊर्जा पृथ्वीवर तीव्रतेने कार्य करत असते. म्हणून या सप्ताहाला खूप मोठं महत्त्व आहे. सप्ताहाच्या शेवटच्या दिवशीच म्हणजे सातव्या दिवशी दत्त महाराजांचा जन्म उत्सव देखील साजरा केला जातो. या दिवसात केलेले जप, पारायण, दान आणि सेवा अनेक पटीने फलदायी होते. म्हणजे आपण एक वेळेस जरी दान पुण्य केलं तर ते शंभर पटीने आपल्या पदरात पडत असतं, जेव्हा आपण हे पारायण वाचन करत असतो. म्हणून मित्रांनो, गुरुचरित्र पारायण हे फक्त धार्मिक कर्म नाही तर मन, घर, जीवन पवित्र करण्याचा एक सुंदर मार्ग आहे आणि तो प्रत्येक सेवेकऱ्याने करायलाच हवा. प्रत्येकाला वाटत असतं की मला देखील सर्व प्रकारचे सुख माझ्या जीवनामध्ये यावे. त्यांच्यासाठीच हा ग्रंथ खूप फलदायी आहे. म्हणून गुरुचरित्र पारायण करणे हे खूप अत्यंत गरजेचं आहे. या Datta jayanti सप्ताहात तुम्ही पारायण करा आणि गुरुकृपा अनुभवून घे पहा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करायला आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा मी दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री Swami Samarth. गुरुदेव दत्त.